पुढे तेराशे बावन्नमध्ये अल्लाउद्दीन हसन बहमशाह या बहमनी सुलतानाने कदंबांचे राज्य नष्ट केले आणि गोव्यातील हिंदू धर्मियांच्या दुर्दैवी दशावताराला सुरुवात झाली. गोव्यातील सर्व मंदिरांचे कळस संकटात आले. या यवनी धर्मांध सत्ताधीशांनी हे पुरातन मंदिर उद्ध्वस्त करून त्याची लूट केली. सोळा इंच परिघाचे आणि दोन फूट उंचीचे हे तेजस्वी शिवलिंग उखडून एका शेताच्या बांधावरती फेकून देण्यात आले. चौदा वर्षाच्या वनवासानंतर सप्तकोटेश्वराला पुन्हा वैभवसंपन्न आणि भक्तिभावाचे दिवस दिसू लागले. विजयनगरच्या सम्राटांनी धर्मध्वज उचलला आणि तेराशे सहासष्टमध्ये गोमांतक भूमी जिंकून घेतली. सम्राट हरिहर राय आणि त्यांचा मंत्री विद्याधर माधव यांनी सप्तकोटेश्वराची पुनर्स्थापना केली. तेराशे सहासष्ट ते चौदाशे सत्तर एकूण एकशे चार वर्ष विजयनगरचे.